नमस्कार. तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणमच्या आजच्या पॉडकास्ट नंबर 9 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. समस्त शिवप्रेमीनो, समस्त शंभू राजांवर प्रेम करणाऱ्या सकल जनानो, शंभू राजांचा युद्धाचा शौर्याचा वारसा वेगवेगळे सिनेमा, कादंबऱ्या, कथा, गोष्टी यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेला आहे. परंतु त्यांचा साहित्यिक वारसा हा समाजापर्यंत पोचलेला फार मोठ्या प्रमाणावर पोचलेला आहे हे मात्र दिसून येत नाही. आणि म्हणूनच आपण तुकोबा स्पीक्सच्या माध्यमातून शंभूराजांचा साहित्यिक वारसा आपल्याकडे घेऊन येत आहोत. तर या सिरीजमध्ये श्रीकृष्णाची स्तुती, श्रीकृष्णाचं वर्णन करता करता शंभूराजे श्रीकृष्णालाच शिव मानतात आणि मग पुढे शिवाचीही स्तुती आणि शिवाचंही वंदन करतात. तर कशा पद्धतीनं महाराज मागील पॉडकास्टमध्ये चर्चिल्याप्रमाणे राधा आणि श्रीकृष्णाच्या लीला, त्यांचं प्रणयाचं वर्णन, त्यातला हळुवारपणा आपल्या श्लोकांमधून व्यक्त करतात आणि हळूहळू श्रीकृष्णाचं विराट रूप आणि त्याचं शिवरूप याच्याकडे कसे जातात हे आपण आजच्या या चार श्लोकांमधून पाहणार आहोत. तर आजचा पहिला श्लोक असा आहे. खिन्नोसी मुंच शैलम विभमो वयमिति वदश्चु शिथिलभुजः गिरिवर भूभ्रमिवित बाहुषु गोपेषु हसन हरिर्जयति. या श्लोकामध्ये थोडी पूर्वपीठिका अशी आहे की राधा आणि श्रीकृष्ण हे एकांतामध्ये एकमेकाच्या जवळ किंबहुना बिलगून आहेत आणि बराच वेळ त्याच परिस्थितीमध्ये असल्यामुळे श्रीकृष्ण देवांना त्याचा कंटाळा आला असावा. त्यामुळे ते राधेला म्हणतात की हे राधे, खिन्नोसी मुच शैलम विभमो वयमिती वदश्चू शिथिल भुजा. हे राधे, मी खिन्न झालेलो आहे, मी आता कंटाळलो आहे, मी आता त्रस्त झालेलो आहे. माझा कूच विभाग मुक्त करून तू आता मला आधार दे, आता मला उठायचं आहे. कदाचित राधा मातेने आपला चेहरा श्रीकृष्णाच्या छातीवर ठेवलेला असावा किंवा याच्या उलटसुलट असावा. या परिस्थितीमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की कुच भाग मुक्त करून मला आधार दे. तिला आधार द्यायला सांगतात, स्वतः खिन्न आहे असं सांगतात आणि मग स्वतःच शिथिल भुजा होतात, म्हणजे स्वतःच आपले हात जे आहेत ते काय करतात, मोकळे करतात. आणि मग ह्या मोकळ्या केलेल्या हाताने काय करतात तर गिरीवर भूमवित बाहुषु गोपेशु हसन हरी जयती. आणि आपले जे हात आहेत हे काय करतात, गिरीवरावर टाकतात, म्हणजेच पर्वतावर टाकतात, म्हणजेच देवीच्या स्तनयुग्मावर टाकतात. हलकेसे हात टाकतात आणि मग स्वतःच हसतात. म्हणजे या प्रणयातून त्यांना मुक्तही व्हायचं आहे आणि या प्रणयरतही त्यांना राहायचंच आहे. अशा पद्धतीनं राधा आणि श्रीकृष्णाचा हा जो प्रणयाचा क्षण आहे, हा प्रणयाचा क्षण महाराजांनी त्यांच्या या श्लोकात चित्रित केलेला. आणि अशा या हरीचा काय असो, विजय असो, असं महाराज लिहितात. उत्तरेकडे राधा आणि श्रीकृष्णाच्या प्रीतीच्या, त्याच पद्धतीनं राम आणि श्रीकृष्णांच्या कथा, त्यांच्या भक्तीच्या कथा ह्या अतिशय आनंदाने चवीने चर्चिल्या जातात, त्या गायल्या जातात, त्यांचं स्तवन केलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये मात्र राधा आणि श्रीकृष्णापेक्षाही जास्त चर्चा होते ती म्हणजे श्री विठ्ठलाची आणि विठ्ठलाच्या भक्तीची. वारकरी संप्रदायानं राधा आणि श्रीकृष्णाच्या जोडीलाच विठ्ठलाला आणलेला आहे, किंबहुना विठ्ठलालाच श्रीकृष्णाचं, विष्णूचं किंवा शिवाचं रूप मानलेलं आहे. काही लोकांनी त्याला बुद्धाचंही रूप मानलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ते विठ्ठलाची भक्ती करताना आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसून येते. या श्लोकामध्ये महाराज प्रणयरम्य हळुवार असलेल्या श्रीकृष्णाचं वर्णन करतात. तर पुढच्या श्लोकामध्ये महाराज काय लिहितात पाहूया. वेदानुद्धरते जगन्निन्वहते भूगोलमुद्विभ्रते दैत्यं दारयते बलिं छलयते क्षत्रक्षयं कुर्वते पौलस्त्यं जयते हलं कलयते कारुण्यन्मातन्वते म्लेच्छान मूर्छयते दशाकृती कृते कृष्णाय तुभ्यं नमः.
यामध्ये महाराज श्रीकृष्णाचं वेगळं रूप आपल्यासमोर घेऊन येतात, ते असं आहे, वेदानुद्धरते म्हणजे वेदांचा म्हणजे सकल विद्यांचा उद्धार करणारा हा श्रीकृष्ण आहे. जगन्निन्वहते, हा जगाला मार्गदर्शन करतो, संपूर्ण जगाचा भार वाहतो. भूगोल मुद्विभ्रते, भूगोल म्हणजे ही पृथ्वी आहे, ह्या पृथ्वीला फिरवतो. दैत्यम दारयते, दैत्यन म्हणजे राक्षस, ह्या दैत्यांना दंड देतो, त्यांना नियंत्रणात ठेवतो. बलिम छलयते, जे बलवान लोक जे छळ करतात दीनांचा त्यांना काय करतो, हा छलयतो, त्यांना छळतो आणि त्यांना नियंत्रणात ठेवतो. क्षत्रम क्षम कुर्वते म्हणजे सर्व वर्ण क्षत्रियांसकट वैश्य शूद्र या सर्वांचा तो पालन करतो. पौलस्तम जयते, पौलस्त म्हणजे रावण, दशानन रावण, रावणाला पराभूत करतो. हलम कलयते म्हणजे पृथ्वी नांगरून घेतो, या पृथ्वीची मशागत करतो, म्हणजेच शेतकऱ्यांना सांभाळतो. कारुण्यन मातन्वते, कारुण्य म्हणजे करुणारूपी संपूर्ण जगाची काळजी घेतो. कदाचित या ठिकाणी महाराज बुद्धाचं करुणारूप आपल्यासमोर दर्शवत असावेत. म्लेंछान मूर्छयते, म्लेंछांना सुद्धा मती गुंग करून टाकतो, म्लेंछांची सुद्धा. दशाकृती कृते कृष्णाय तुभ्यं नमः, अशा प्रकारे 10 वेगवेगळ्या प्रभावशाली कृती करणाऱ्या श्रीकृष्णाला आम्ही काय करतो, वंदन करतो, असं महाराज या श्लोकातून श्रीकृष्णाला वर्णन करताना दिसून येतं. अगोदरच्या श्लोकामध्ये अगदी प्रणयरम्य असलेला हळुवार प्रेमळ मायाळू श्रीकृष्ण आणि या ठिकाणी कर्तव्य कठोर पराक्रमी शक्तिशाली दुर्बलांना न्याय देणारा आणि बलवान जे चुकीचं वागत आहेत त्यांना जागेवर आणणारा, शासन करणारा असा हा श्रीकृष्ण हा ते रूप, अशा या श्रीकृष्णाचं रूप या श्लोकामध्ये महाराज आपल्यासमोर प्रस्तुत करतात. त्यानंतर श्रीकृष्णालाच शिव मानणारा हा पुढचा श्लोक आहे. तम वंदे पद्मसद्मामुपवित छटाछलात गंगम स्त्रोतस्रवयनेव यम सदैव निषेवते. त वंदे म्हणजे वंदन असो कुणाला, पद्मास पद्मा नमुपवित छटाछलात म्हणजे जो कुठं आहे पद्मामध्ये म्हणजेच कमळामध्ये, ज्याचं अस्तित्व ज्याचं राहणं कुठं आहे कमळामध्ये आहे. आणि कमळामध्ये राहून आसपासचा जो काही परिसर आहे हा परिसर कसा झालेला आहे, अगदी प्रकाशयमान झालेला आहे, अगदी उजेडानं भरलेला आहे. सर्व वातावरण सुद्धा कसं झालेलं आहे, आनंदित झालेलं आहे. आणि मग गंगाम स्त्रोत स्रवयनेव म्हणजेच ज्याच्या मस्तकावर गंगाचा स्रोत आलेला आहे, गंगा ज्यानं धारण केलेले आहे, यम सदैव निषेवते. आणि अशा या शिवाला मी काय करतो, वंदन करतो. आणि अशा पद्धतीने महाराज श्रीकृष्णामध्येच शिवाला पाहतात, शिवशंकराला पाहतात. यानंतर आजचा आपला शेवटचा श्लोक असा आहे. या ठिकाणी महाराज आता श्रीकृष्णाचं रूपांतर शिवामध्ये करत करत आता शिवाची भक्ती करताना आपल्याला, शिवाची स्तुती करताना आपल्याला या श्लोकामध्ये दिसून येतात. तरीही श्रीकृष्णाच्या रूपातच शिव किंवा शिवाच्या रूपात ते श्रीकृष्ण पाहत असल्यामुळं या श्लोकाला श्रीकृष्णाच्या श्लोकांमध्येच समाहित करण्यात आलेला आहे. काय लिहिले बघा. शुकतुंड छ विसवितष्टुंड रुचेह पुंडरीकवनबंधो मंडल मुदितम वंदे कुंडल माखंडलाशाया. शुकाच्या चोचीप्रमाणे म्हणजेच पोपटाच्या चोचीप्रमाणे कांती असलेला आणि दाहकतेची आवड असलेला, दाहकता अतिशय उग्रता म्हणजेच विसवित शुंड रुचे, ज्याला तुंड म्हणजेच दाहकतेची आवड आहे. पुन्हा पुंडरीक वनबंधू, पुंडरीक म्हणजे पांढरे कमळ, ज्या ठिकाणी पांढऱ्या कमळांचं वन आहे या ठिकाणाचा किंवा पांढऱ्या श्वेतकमलवनाचा बंधू असलेला, भाऊ असलेला त्या मंडल सुदितम वंदे कुंडल माखंडलाशाया, अशा या सूर्यमंडलाला, त्या उगवत्या सूर्याच्या मंडलाला, जो की श्वेतकमलाचा बंधू आहे, श्वेतकमलाचा भाऊ आहे, अशा उगवत्या या सूर्यमंडलाला मी काय करतो, वंदन करतो. आणि हे जे कुंडल आहे, हा जो घेरा आहे, कुंडल माखंडलाशाया म्हणजे हा जो घेरा आहे कुंडलाचा, हा जणू काय आहे, मृत देहांचं हवन कुंडच आहे असं वाटतं आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण महाराजांच्या 4 श्लोकांची चर्चा विवेचन केलेलं आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण अथशिष आणि आशीर्वचने पाहणार आहोत. हे अथशिष आशीर्वचने हे वेगवेगळ्या देवतांचे आहेत आणि पुन्हा उद्याची म्हणजेच पुढच्या पॉडकास्टची सुरुवात ही अथशिष आशीर्वचने हे विनायकाचे म्हणजेच गणेशाचे, गणपतीचे आहेत आणि त्यापासून आपण आशीर्वचनाला सुरुवात करणार आहोत. तर आपल्या या छाव्याच्या कर्तबगारीला साथ करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शंभूराजेंचा बुधभूषणमचा ठेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. आणि मग या ठिकाणी थांबतो. प्रेम द्या, प्रेमाचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.